मंजुळा तुझ्या हातामध्ये मुडा.
ए, हातात मुळा नाही, तुझा नांदच खोडा.
हा नांदेचं खुडा नाही, ते नाही माहिती मग.
का हातात मुळा? चावट बेकार, तू या भाऊची बायको.
तू चावट, तू फाजेल. कोणता भाऊ?
हा बसलेला.
बापरे, तो बी तर तयारीमध्ये जे भाऊ. अं, तू आहे ना तो बाडू काकाची बायको,
हा तू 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 तुझ्या आप्पाची बायको, टोपीवाला आप्पा.
आणि तू माझी बायको मग.
ए का गं तू बाई मी बाई, तुझा मला टाळा बसेल का?
बरोबर आहे का बाई? तू बाई बी बाई, तुझ्या माझा ताडा काय जमणार नाही.
आहे का नाही?
तुला डोकं, तुला दोन हात, तुला दोन पाय, तुला हे दोन डोळे हो डोळे डोळे डोळे, बरोबर आहे का नको?
तुला पण डोकं, तुला पण दोन हात, तुला पण दोन पाय. काय गाय मग डोळे म्हणायचं. तुला पण दोन डोळे.
हा, तुला तीन, मला ये.
का गाय वेडी, तुला ते मला हे काय ग?
तुला सहावारी साडी, मला नवारी लुगडं.
खरं आहे.
हा काय?
तुला माहिती नाही का आज दिवस बाजार म्हाताऱ्यांचा नाही ग, मथुरेचा.
गुरुवार म्हाताऱ्यांचा, हा मथुरेचा.
सर्वांची तयारी झाली.
हा
एक एकला विचार, नेसलं काय, खोसलं काय, टोचलं काय, आणि लगेच माझ्याकडे ये.
असं आहे का? चला पहिला नंबर.
नमस्कार मावशीबाई.
काय घेतलं काय घेतलं बेटा?
मावशी इकायला घेतलं ताक, माझा म्हणे पाक.
हा विकायला घेतलं ताक पाक.
तू आहे ना मावशी,
हा
त्या बाबा खालचा वाघ बर. यो बाबा यो बसला.
बाबाचा चांगला नान भरला मग. हा बाळू काका डेंजर आहे बरं. हा वाकाड बाबल्या. हा
शिंगार, पाच पंजन, हातात बांगड्या, माझ्या साडीचं नाव सांगू का मावशी?
काय पंजन, बांगड्या, काय ग सांग बेटा.
इथं करता का पुढं चालता?
हा? काय साडी का इथं करता का पुढं चालता?
हा
आताच्या पूर्वी तुम्ही काय साडी वापरत्या, इथं करता का पुढं चालता? तसंच माझ्या साडीचं नाव आहे.
काय ग, इथं करता का पुढं चालता?
तुझ्या साडीचं नाव काय आहे? तसंच माझ्या साडीचं नाव आहे कांद्यात करता का मक्यात करता?
काय काय साडीचं नाव झालं का?
तुझ्या साडीचं नाव कसं आहे मग इथं करता का पुढे चालता? आता काही लोकांना धीर आहे का?
बाजार का जाते साध्यान सरळ.
कशी सरळ. चला दोन नंबर.
नमस्कार मावशीबाई, नमस्कार.
काय घेतलं काय घेतलं बेटा?
अगं मावशी, विकायला घेतलं दूध.
हा किती लिटर देती?
दूध म्हणजे माझ्या गाय म्हशीचं, माझ्या माझं माझ्या गाय म्हशीचं.
आला ना काय म्हशी कुणाच्या, मालकी हक्क कुणाचा, दूध कुणाचं? सापडणार नाही चालेल, चाप्टर आहे, सापडणार नाही.
शिंगार, पायात पंजे, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ, माझ्या साडीचं नाव सब कुछ दिखता है.
काय ग? पंजन, बांगड्या, लाली, काजळ, काय ग? सबको कुछ दिसता है? मेरे को तो काही नहीं दिसता है. तुमको दिसता है? नहीं, तुमको दिसता है, तुम्हें गुचुप गुचुप देखता है. हाँ
तुझ्या साडीचं नाव काय आहे?
तुझ्या साडीचं नाव काय आहे?
सब कुछ दिखता है.
तसंच माझ्या साडीचं नाव आहे सर्व झाकेल झुकेले.
काय आहे? झाली तयारी, बाजार का जाते साधे आणि सरळ.
हा कशी सरळ. चला
नमस्कार मावशी.
काय घेतलं काय घेतलं बेटा?
विकायला घेतले लस्सी, नेसायला मॅक्सी आणि बाजारीला जाते एकदम sexy.
लस्सी मॅक्सी. Oh, sexy, come on. Oh, baby, no, come on. Oh, yes.
आ आ
काय असं?
तिकडे वावरात आवाज येत होता तसा. हा
तसं नाही, मी कशी बाजारला जाते?
हा हा काय केला?
सिंगार, पाच पैजण, हातात बांगड्या, हॉटेल आली, डोळ्यात काजळ, नाकात ग फुल्ली
पंजन, बांगड्या, लाली, काजळ, शंभूड. हा बुल्ली
फुल्ली मोरनी.
हा बुल्ली. मोरणी काय आहे ग?
माझ्यासारखे नाव अंधेरी रातों में दिया तेरे हाथों में.
अंधारी रातों में दिया मेरे आ, आ अंधारी रातों में दिया मेरे हाथों में केवढं देतीन काय देती?
एवढं.
हा गळ्यात टाकून फिरू का?
अगं दियाचा अर्थ तरी कळतं का तुला?
नाही ना.
त्याला मराठीमध्ये म्हणतात दिया, दिवा दिवा दिवा.
दिया मराठीमध्ये म्हणतात दिवा, दिया असं आहे का?
हिंदीमध्ये म्हणतात दिया. ते दिया, ते दिया नाही. हा, झाली तयारी, चालली बाजारी.
हा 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 कशी मावशी?
कशी आहे ती? कशी का मावशी?
का चला
कार मावशी कार,
काय घेतलं काय? हा हा मारुती कार का इंडिका?
कार मावशी कार. अगं नमस्कार,
हा काय घेतलं काय नेसलं बेटा?
मी काय घेतला खवा.
विकायला घेतला खवा, मला आहे नवा, उघड खिडकी खाऊ दे हवा.
कसं लाग
आवाज खाना आहे आता बिलकुल आवाज येऊ राहिली इकडनं.
शिंगार, पायात पाहिजे, हातात बांगड्या, हॉटेल आली, डोळ्यात काजळ.
काय? पंजन, बांगड्या, लाली, काजळ.
माझ्यासारखं नाव रसगुल्ला.
काय? रसगुल्ला.
हा
काय साड्या वापरते हो तुम्ही? रसगुल्ला पाय आपली साडी. ए, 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 नको मन मारती टाकी नको उघडू इटी. तुझ्या साडीचं नाव काय आहे?
रसगुल्ला.
तसंच माझ्या साडीचं नाव आहे एकच कुल्ला.
काय आहे? साडीचं नाव झालं का बावळट?
तुझ्या साडीचं नाव कसं आहे? रसगुल्ला.
एक कुठं ठेवला
तिकडं तिकडच्या गावात पडलो होतो ना तिथं.
तिथं का?
हा हा कशी मावशी जाते का तू जाते?
झाली माझी तयारी. बाजाराला कशी जाते? कशी जाते मावशीबाई? अगं मी कशी जाते?
हा सरळ.
साधी आणि
चला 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 चला.
आ नमस्कार आतेबाई.
काय घेतलं काय नेसलं तू?
आतेबाई मी माल घेतला मोठ्या लोकांचा हलवा.
हा काय माल आहे काही मोठ्या लोकांचा हलवा आणि या गरिबां या गरिबांचं कोण?
हा अगं मोठ्या लोकांकडे पैसे असतात, या गरिबांकडे पैसे नसतात, म्हणून मी घेतला मोठ्या लोकांचा हलवा.
जेवढे मोठे तेवढे खोटे.
कसे का नाही का?
मोठे काही कामाचं राहत नाही. पैसेवाले आणि पैसे दाब आणि पैसे दाब, हे तसे नाही.
हा
हे गरीब कसे राहतात? दिवसभर शेतीमध्ये काबाड कष्ट करतील, शंभर दोनशे तीनशे रुपये रोज कमवतील.
हा कमवतील.
तीनशे रुपये कमवून आणले, दोनशे रुपये घरात येतील, शंभर रुपये देऊन हलवून मोकळेच होतील.
हा येतील. काय गे हलवा घेऊन हा पाटील नंदा दिवस किती वर आला?
नाही, हलवा खाऊन मोकळे होतील. हा आला का तो?
हा मग मास्तर.
चला. राधा यमुना चंद्रावळी आल्या पाताळ देऊनी, राधा यमुना चंद्रावळी आल्या पाताळ देऊनी, उशिरी झाला बाजाराला, उशिरी झाला बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला.
दूध, हलवा, खवा, लोणी,
घ्या हलवा. घ्या मावा. घ्या लोणी. घ्या हलवा.
हलवा,
घ्या रे भाऊ लोणचं.
लोणचं.
रे भाऊ खालचं
तुझ्या मायची नालायक.
लोणचं लोणचं.
घ्या आता.
ए
हा ग मावशी, हा ग मावशी, हा ग मावशी, हा ग मावशी, हा ग मावशी.
नाही नाही नाही, बिलकुल आगणार नाही मी आता. काय बळजबरी आगायला लावते तू.
ऐ, अगं मावशी म्हणते मी.
काय झालं का बोंबलायला?
अगं बाबाची ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. आला गेला माझ्या हाताला धरली. मला कळ लागते ग मावशी.
पहिल्यांदा पहिल्यांदा खरंच लागते बेटा, तुला माहिती नाही का?
सोड, सोडू लावा हात,
म्हातारी, काय झालं?
घेणं नाही देणं नाही, ओळख नाही पाडक नाही, आला आला पोरीच्या धरतो धरतो अजून दाबतो मी करा.
सोडू लावा. कळ लागते ना ग, कळ लागते ना.
माहिती नाही. अरे बाई माणसाला कुठे धरावं काय धरावं, हात धरलाय पण हात धरण्याची जागा विसरलाय, चुकून हात धरलेला आहे.
हात धरला पण चुकीचा धरला, मग सोडला हात.
मग सोड, सोडला का नाही?
हा,
ये धर बरं.
काय धरायला होते मला?
हा पदर
फेक तुझा पदर तिकडे. ज्या मायची हे धर्माने
म्हणजे आगंद आहे तो, चांगला आहे, चांगलाच वासमध्ये फिरतो मग तू.
हा म्हातारी एवढ्या घाई घाईने लगबगीने कुठे चालल्या ग?
हा
कोणाच्या उपमावरून?
आमच्या नवऱ्याच्या.
ए तुमचा नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
हा अगं बाई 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 ग मावशी, आता खरं सांग, नवऱ्याचा डबल नवरा हा नात्याने कोण असतो ग?
इजडा आहे तो,
हिजडा आहे तो. मी हिजडा आहे का व?
इजडा आहे का तो?
मग कोण आहे ग?
मस्त चष्मा गिस्मा मस्त पेन वगैरे सर्व आहे.
हा कोण आहे मग?
इजडा आहे का तो? इजडा नाही आहे, सक्का आहे.
सक्का आहे, सक्का हिजडा एकच झालं म्हातारी.
तू नेमकं आहे कोण?
अगं मला ओळखा.
बघ काय म्हणतो तो, मला वडका सुटला म्हणे.
काय म्हणतो बाबा? काय
ए, ए, ए माणसाला ओळखा सुटतो का? ओळखायचा अर्थ पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सामने पहा की मूर्ती कुणाची उभी आहे.
काय बोलले बाबा?
पायाच्या केसापासून
ए म्हातारी तू उलटली,
अगं उलटली ना.
हा ज्या प्रभाती म्हैस उलटायला
तसं नाही, पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत वडका.
शब्दानं उलट बोलली.
नीट वडका. ही मुत्री कोणत्या कोपऱ्यातली आहे?
मुत्री म्हण नाही तर संडास म्हण. अगं शब्द आहेत तीन,
हा
मूरती मूरती
मूर्ती मूर्ती मूर्ती.
मूर्ती मूर्ती आदिती.
त्या मायला तुला काय फारांचा कोंबडा लागलो का?
कोण आहे कोण आहे तू नेमकं सांग.
म्हातारी मी देव आहे, देव
हा इकडे
देव आहे देव.
आंघोळ केली होती का आज?
ए मंडळीने मंदिरामध्ये पाण्याची व्यवस्था केवढी भारी केली होती.
बुरट बोकड्यासारखा वास येऊ राहिला.
सकाळी सकाळी आंघोळ केली.
हा आंघोळ केली.
<laughs>
वाक वाक काय करू राहिला? बाकी बाकी बोल, बाकी बाकी बोल.
हा
गाव चांगलं नाही, कोणी शिंगाडे शिंगाडे टाकून देईन पाठीमध्ये तुझ्या. हा देव आहे म्हणे.
ए
आम्ही काय देव पाहिले नाही का?
हा
हा आम्ही देव पाहिले नाही.
काला देव पाहिले कुंजवनामध्ये ते देव का का मावशी विटेवरती उभे, करकटीवरती हात,
ते कसे होते कसे होते? इटेवरती उभे, कटेवरती हात,
कटकुट आहे.
इटे इटे हा
हा
करकटीवरती हात, पायी पद्म, मुखी रत्न,
कटेवरती हात, पायी पद्म, मुखी रताड,
मुखी रत्न, बेबीरा.
मुखी रत्न, बोंबील हिरवा,
ए अगं बेबीरा आणि डोक्यावरती का मावशी गवताचा भारा नाही, मोत्याचा तुरा.
बेबी हिरा, गवताचा भारा. हा याला शोभणार नाही, याला शोभणारच नाही, याला शोभणार नाही.
का नाही? असला पाहिजे, शोभलाच पाहिजे. मग यांना काय शोभेल?
कुत्रीचा जार. बरोबर आहे भाऊ? म्हणजे नेमकं कोण आहे?
अगं म्हातारी मी हिला पण केलं,
हा
मला मला तर माहितीच नाही.
तिला बी केलं.
हिला केलं, हिला केलं, हिला केलं, हिला केलं, हिला केलं, सर्वांना केलं.
हा. बरं झालं रे बापा, फिरून आला मग. हा मग सर्व फिरून आला तो, याला लागला असं. ये पुढचं तुम्ही समजून घ्या.
काय
नाही नाही, माझं माझं हे बरं झालं तू सर्वांना केलं. मला केलं नाही ग बया, मला केलं नाही ग बया, मला केलं.
हॅलो म्हातारी, सर्वांच्या आधी मी तुला केलं.
हा
<laughs> अगं मावशी, तुलाही केलं, तुलाही केलं, तुलाही केलं, तुलाही केलं.
हा
का गं मावशी, तुला केलं पण तो कुठं कुठे केलं ग?
हा ज्या टायमाला मला केलं त्या टायमाला मी भर झोपीत होती.
झोपेत होती का गे? अरे तुम्हाला केलं पण मी काय केलं?
काय
तुम्हाला मी निर्माण केलं, जग निर्माता, सृष्टी निर्माता.
निर्माता वॉशिंग पावडर निर्मा,
हो.
वॉशिंग पावडर निरमा, सफेदी निर्माण आहे, रंगीन कपड़ों की चाल खुली जाए, सबकी पसंद Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma.
दूध की हो washing powder Nirma, washing powder Nirma. छोटीशी जागा आणि केस भरपूर.
ए
छोटीशी जागा आणि केस भरपूर, तसं नाही, छोटीशी टिकिया फेस भरपूर,
छोटीशी टिक्क्यावर फेस भरपूर.
फेस भरपूर.
त्या फेस कुठे येऊ राहिले, सर्व केस येऊ राहिले आता. छोटीशी टिकी आणि फेस भरपूर.
हॅलो,
Washing powder Nirma, washing powder Nirma.
इस भाव के प्रोजेक्ट है, ये बचाने के लिए कंडम लगाओ.
ओ तुझ्या मायची कंडम लगाव. म्हातारी त्या कमळेकडे जा, त्यांना जाऊन सांग ज्याच्या त्याच्या रांगा धरा.
मुलांना एक काम करा, ज्याच्या त्याच्या रांडा धरा.
ए, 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 रांगा नाही ग.
हा
हसा खेळा, शिस्त पाळा, लाईन धरा, लाईन.
धरले भाऊ.
लाईनीमध्ये उभे राहिल्या.
हा
चला डोक्यावर पदर घ्या, पदर घ्या,
चला पदर घ्या हो. हा गिद्या मेला, फक्त बुद्याच बाकी आहे आता.
पदर घेतला.
हा हो
म्हातारी हात जोडा, हात जोडा.
बोला तुम्ही ते सोडबान करून राहिला ते.
हॅलो,
चला घ्या आता जोडा आणि द्या ना भाऊच्या कोंबडीत.
का गे हात जोडणे तुला कळत नाही? दोघं असतं तिसरं मस्तक जोडायचं.
असं आहे का?
हात जोडले, डोळे बंद करा.
हा जोडले बाबा.
का गं मावशी, आता खरं सांग, डोळे बंद करू ना बाबा काय करणार ग?
डोळे बंद करून बाबा काय करतो?
काय?
हारड चालू करतो. बाजरी एका बाजूला, बंजा एका बाजूला, भुशी होती माझ्या अंगावर खाजर खाजर करायला.
तुला भुशीच पाहिजे, तुझ्या अंगावर भुशीच पाहिजे तुला.
हा हा हा.
ऐकून घे माझा परिचय. वासुदेव सुतम देव कंसाचानुर्य मर्दनम, वासुदेव सुतम देव कंसाचानुर्य मर्दनम, देवकी ब्रह्मानंदनम, कृष्ण वंदे जय जगद्गुरु.
बोला पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
हाय.
गोपाल कृष्ण भगवान की जय. बोला महादेव बाबा की जय. भैरवनाथ बाबा की जय. बोला जयता बाबा की जय. दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली, दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली, माडीवरची मंडळी खाली, माडीवरची मंडळी खाली आली आली व भागा
आली आली व भागाबाई,
आली आली व भागाबाई.
आली आली ग भागाबाई,
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर. अग ग ग ग. कुणाला सांगशील काय नाही करू, कशी करू होईल चावला. या शेजारीने बरं नाही, या राणूने बरं नाही
केलं ग बया.
काय केलं?
काय केलं?
मला पंढरी
पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
गोपाला गोपाला
रे नंदलाला, गोपाला गोपाला रे नंदलाला, नंदलाला मोहन मुरलीवाला, नंदलाला मोहन मुरलीवाला, गोपाला गोपाला रे गोपाला गोपाला रे नंदलाला. गोविंद बोला हरी गोपाल बोलो, गोविंद बोला हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो.
रमण हरी गोपाल बोलो. हे म्हातारी, हे काय भारून लावलं तुझं?
ते भगवंताचं नाव होतं. तुम्ही ओरिजिनल वर दाखवा ना बाबा.
मुळा रंब्या ऐक राधे, मुळा रंब्या ऐक राधे, सांगितो तुला ग. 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 मुळा रंब्या ऐक राधे, सांगितो तुला ग.
मुळा रंबे ऐक राधे, सांगितो तुला ग. मुळा रंबे ऐक राधे, सांगितो तुला ग. मुळा रंबे ऐक राधे, सांगितो तुला ग.